मात्र निवडणुकीमध्ये नव्याने प्रवेश करणाऱ्या नवयुवकांसाठी आणि नव्याने राजकारण करणाऱ्यांच्यासाठी काही गोष्टी मी सांगेन. आणि राजकारणात खरंच तुम्हाला यायचं असेल, राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर मी ज्या गोष्टी आज सांगणार आहे त्या खूप महत्वाच्या आहेत. या चार गोष्टी तुमच्या राजकीय प्रवासामध्ये निश्चितच तुम्ही दुर्लक्षित करून चालणार नाही. एक तर पहिली गोष्ट सर्वात महत्वाची की राजकारणात तुम्ही प्रवेश करत असाल, नगरपालिका, महापालिका किंबहुना जिल्हा परिषद, पंचायत समिती, कोणत्याही स्तरावरची निवडणूक तुम्ही लढवत असाल तर त्याच्यासाठी सर्वात महत्वाची पहिली जी गोष्ट आहे तर नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्व या तिन्हींमध्ये आपण किती टक्के पारंगत आहोत हे एकदा आपल्याला पडताळलं पाहिजे. कारण नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्व या तिन्ही गोष्टी उसण्या घेता येत नाहीत, तर त्या परिश्रमपूर्वक आपल्याला आत्मसात कराव्या लागतात आणि त्या आपल्या विविध सामाजिक योगदानातून त्या निर्माण कराव्या लागतात. या तिन्ही स्तरावर आपण कुठपर्यंत आहोत हे पहिल्यांदा पडताळलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट राजकारणात येणाऱ्यांच्यासाठी मी असे सांगेन की एकतर तुमचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व वेगवेगळ्या प्रकारचं नेतृत्व असतं, नेतृत्वाचे काही प्रकार असतात, तर याच्यामधलं आपलं कोणत्या प्रकारातलं नेतृत्व आहे, म्हणजे एकतर नेतृत्वाचे प्रकार माहिती असणं आवश्यक आहे. सर्वात महत्वाचं की लोकशाही नेतृत्व एक, त्यानंतर दुसरं नेतृत्व आहे ते हुकुमशाही नेतृत्व, तिसरं जे नेतृत्व आहे ते सहभाग नेतृत्व आहे, परंपरागत चौथं जे नेतृत्व आहे ते परंपरागत नेतृत्व आहे, पाचवं जे नेतृत्व आहे ते निरंकुश नेतृत्व प्रकार आहे, त्यानंतर जो सहावा प्रकार आहे तो परिवर्तनशील नेतृत्व हा प्रकार आहे. आपण कोणत्या नेतृत्वामध्ये बसतो याची पडताळणी करणं आवश्यक असतं. त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेन की ते अतिशय महत्वाचे आहे की राजकारणामध्ये निर्णयाला खूप महत्व आहे. तुम्ही कोणत्या वेळेला कोणता निर्णय घेता हे खूप महत्वाचं असतं आणि तुमच्यामध्ये निर्णय क्षमता आहे का, आणि निर्णय क्षमता असणारा कोणताही युवक, कोणताही राजकारणी हा राजकारणामध्ये यशस्वीच होतो. कारण एखादी वेळ निघून गेल्यानंतर निर्णय घेणं किंवा त्या निर्णयाला प्रलंबित ठेवणं जर असं केलं तर या राजकीय घडामोडींच्या मध्ये तुम्ही खूप मागे राहाल. त्यामुळं आपल्याकडे निर्णय क्षमता आहे का, किंवा आपल्याकडे जर ती असेल तर त्या निर्णय क्षमतेची उपयुक्तता आपण या राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर ती सिद्ध करायला हवी. चौथी जी महत्वाची गोष्ट आहे ती खूप आणि खूप महत्वाची आहे, ती राजकारणात येणाऱ्यांसाठी, नव्यांसाठी पण महत्वाची आहे, जुन्यांसाठी पण महत्वाची आहे, ती म्हणजे भारतीय राज्यघटनेची ओळख आपल्याला कुठपर्यंत आहे. आपण नगरपालिकेला उभारू, आपण जिल्हा परिषदेला उभारू, आपण पंचायत समितीला उभारू, आपण या आपण यापैकी कोणत्याही निवडणुकीला उभा राहू. तुमच्याकडे नेतृत्व कौशल्य खूप चांगलं असेल, तुमच्याकडे वक्तृत्व खूप चांगलं असेल, मात्र तुम्हाला भारतीय राज्यघटनेची ओळख तुम्हाला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात असं समजा. कारण भारतीय राज्यघटना ही या सगळ्या लोकशाहीचा आत्मा आहे, ती मूळ गाभा आहे. त्या भारतीय राज्यघटनेचा परिचय उमेदवाराला असणं किंवा नव्याने येणाऱ्या राजकारण्यांना असणं अतिशय महत्वाचं आहे. आणि आणखी महत्वाची गोष्ट की या राज्यघटनेमधली महत्वाची तरी कलम आपल्याला ज्ञात असणं आवश्यक आहे.
एकतर समतेचा हक्क काय आहे आपल्याला माहिती असायला हवं, शोषणाविरुद्धचा हक्क काय आहे आपल्याला माहिती असायला हवं, त्याचबरोबर धर्म स्वातंत्र्य या संदर्भातला हक्क कोणता आहे हे आपल्याला माहिती असायला हवं, स्वातंत्र्याचा हक्क कोणता आहे आपल्याला माहिती असायला हवं. आणि या चार गोष्टी नेतृत्व करणाऱ्या, राजकारणात येणाऱ्या सगळ्यांसाठी महत्वाच्या आहेत. त्यामुळं नेतृत्वाबरोबर वक्तृत्व महत्वाचं आहे, वक्तृत्वाबरोबर तुमचं कर्तृत्व महत्वाचं आहे आणि याच्या बरोबरच मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या खूप महत्वाच्या आहेत आणि या सगळ्यांच्या मध्ये पारंगत होण्यासाठी आपण आपल्या परीने प्रयत्न करायला हवा आहे.